नमस्कार, जय बाळूमामा. सद्गुरू संत बाळूमामा देवालय आदमापूर, बागा नंबर सात. आपल्या बाग्याचे कारभारी श्री पांडुरंग बनगर तात्या, उपकारभारी प्रवीण बनगर, बिरू पुजारी, सर्व मेंढक मंडळी, आचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली आपली पालखी प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक भागामध्ये जाते. तशीच आज सद्गुरू बाळूमामा बागा नंबर सातची पालखी आज आपल्या या चिकुर्डे गावामध्ये विठ्ठल बिरदेव या देवस्थानाच्या या इथं आपले ते मलगुंडे साहेब आहेत, पी एस आय, यांच्या शेतामध्ये आज आलेले आहेत. सद्गुरू संत बाळूमामाचा महिमा आज आम्हाला मलगुंडे साहेबांच्या, पी एस आय मलगुंडे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला ऐकायला मिळाला. बाळूमामा हा काय आहे आणि कोणता चमत्कार करतो आणि पी एस आय असताना देवाची सेवा कशी करावी लागते आणि काय करावी लागते यांच्या तोंडातून आपण ऐकूया. साहेब, सांगा तुमचा महिमा.
मी P S I Bhausaheb Baburao Malgunde, Panhala police station, Kolhapur. मी आज तुम्हाला सांगणार आहे की मी सर्वसामान्य कुटुंबातून आलोय, पण बाळूमामाचं नाव घेतल्यानंतर दोन हजार तीन साली प्रथम आमच्या गावात चिकुर्ड्यात बाळूमामाचा बगा आला होता. त्यावेळेला मी देवाला असं बोललो होतो, कारण मी दहावी नापास माणूस आहे. देवाला बोललो होतो मी, देवा मी बारावीला पास होऊन दे, पण मी अभ्यास चांगला केला आणि बाळूमामाच्या कृपेने माझा पहिला नंबर त्यावेळेला आला. एक दहावी नापास माणूस मी आज कोल्हापूर पोलीस दलात पी एस आय म्हणून काम करतोय. मला म्हणजे बाळूमामाचं महिमा सांगताना मला इतका म्हणजे मी भारावून जातोय. आत्तासुद्धा माझ्या डोळ्यात पाणी आलंय की कारण मलाही सगळं काय दिलं या ते बाळूमामाच्या कृपेने मिळाले आणि बाळूमामाची अशीच कृपा माझ्यावर राहून दे सदैव, अशीच मी बाळूमामाला विनंती करतो. मी दरवर्षी म्हणजे बघा नंबर सात किंवा पहिला मी अगोदर बाळूमामाच्या मेंढरात जवळजवळ दीड महिना बाळूमामाच्या मेंढराची सेवा केली होती. आता प्रत्येक वर्षी मी म्हणजे प- पांडुरंग बंडगर यांच्या बगा क्रमांक सात दरवर्षी एक पाच दिवस देवाची सेवा करतोय आणि देवाची सेवा केल्यामुळं मला देवानं काहीच कमी केलेलं नाही आहे. म्हणजे मी आज सकाळ सकाळी जरी मी रानात आलो, सकाळी तीन वाजता आलो होतो की माझ अभिषेक सांगितलं होतं, अभिषेक करायचा आहे म्हणून, त्यावेळेला इथं आल्यानंतर सुद्धा मला म्हणजे मी आलो या रानात पहिल्यांदा प्रथम रानात पाऊल ठेवला तर मला एक रुपयाचं नाणं मिळालं. ही ती एक रुपयाचं नाणं आहे. मी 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 देवाचा एवढा ऋणी आहे की माझ्या देवानं भरपूर उपकार केले, तर असेच देवाचे उपकार माझ्यावर राहून दे एवढीच विनंती करतो.
बंदा बंदा. शंभर टक्के.
जय बाळूमामा.
जय बाळू.